नगरपरिषद आणि नगरपंचायतींचा निकाल एकवीस डिसेंबरला. हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाचा मोठा निर्णय. पारदर्शक निवडणुकीसाठी निर्णय घेतल्याची कोर्टाची टिप्पणी. कुणीतरी कोर्टामध्ये गेलं म्हणून मतमोजणी पुढे ढकलणं अयोग्य, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. निवडणूक आयोगानं सुधार करावा हे यंत्रणांचं अपयश असल्याचं देखील मत. देशात मनमानी सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची मतमोजणी पुढे ढकलण्याच्या निर्णयावरती राज ठाकरेंचा संताप. एकनाथ शिंदेंनीच मालवणमध्ये पैशांच्या बॅगा आणल्या. निलेश राणेंनी देखील पैशांचं वाटप केलं. वैभव नाईक यांचा गंभीर आरोप, तर दीपक केसरकर यांनी आरोप फेटाळले. राज्यामध्ये ठिकठिकाणी मतदान केंद्राच्या बाहेर राडा. बोगस मतदानाचा आरोप करत विरोधी कार्यकर्त्यांचा राडा. कुठे शाब्दिक बाचाबाची तर कुठे कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. भाजप उमेदवाराला मतदान केंद्रावरती पोलिसांनी अडवल्यामुळे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचा संताप. मुक्ताईनगर मतदान केंद्रावरती पोलिसांसोबत बाचाबाची. मतदानाच्या गोपनीयतेचा भंग केल्याप्रकरणी शिवसेना आमदार संतोष बांगर यांच्यावरती गुन्हा दाखल. निवडणूक आयोगानं देखील घेतली प्रकरणाची दखल. चौकशी करण्याचे निर्देश. निवडणूक अधिकाऱ्यांवरती देखील कारवाईची शक्यता. एकनाथ शिंदेंच्या बॅनरवर सोनिया गांधींचे फोटो. सत्तेसाठी शिंदेंची लाचारी, उद्धव ठाकरेंचा घणाघात.